ना साचा न चमचा कशाचाही वापर न करता एकदम गुबगुबीत अशा ओल्या खोबऱ्याच्या आपण आज करंज्या बनवत आहोत, अगदी खुसखुशीत. यामध्ये एक चमचा अशी वस्तू मिसळायची आहे की ज्यामुळे अगदी खुसखुशीत व चविष्ट अशा ओल्या खोबऱ्याच्या आपल्या करंज्या बनत आहेत. सगळ्यात आधी दोन ते तीन चमचे सुजी व एक वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलेलं. आता तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप किंवा तेल कडकडीत असं मोहून घ्यायचं, ते पिठामध्ये मिक्स केलेलं आहे. हातामध्ये घेऊन या पद्धतीने त्या पिठाचा मुटकुळा झाला की समजायचं तेल किंवा तूप एकदम मापात झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून चपातीला जशी पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळून घेतलं. एक ते दोन तासासाठी हे पीठ असंच झाकून ठेवलं. एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यामध्ये खवलेलं ओलं खोबरं टाकून दोन ते तीन मिनटं छान असं तुपामध्ये भाजून घेतलं. ओलचटपणा गेला, एकदम सुट्टं सुट्टं असं झालेलं आहे. त्याचा ओलचटपणा पूर्ण असा गेलेला आहे. यामध्ये दोन चमचे साखर घेतलेले आहे. साखरेच्या दुप्पट गूळ घेतला. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स केलं. गोडीच्या अंदाजानुसार गोड किती लागतं त्या अंदाजानुसार गूळ आणि साखर टाकायचं आहे. यामध्ये वेलदोडे, सुंठ, जायफळ याची पूड थोडीशी साखर घेऊन त्याच्यात केलेली आहे व तीही पूड यामध्ये मिक्स केली. आता एका तडका पॅनमध्ये थोडंसं तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये ती वस्तू एक चमचा वस्तू म्हणजे सफेद तीळ, ते छान असे तळून घेतले तुपामध्ये. यामुळे अगदी खुसखुशीत व चविष्ट अशा ओल्या खोबऱ्याच्या करंज्या बनणार आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवलं. आता एक तास या पिठाला मळून झालेला आहे. ते पुन्हा एकदा मळून घेतलं. छोटे छोटे असे गोल उंडे केले.
आता एक डबा घेतलेला आहे स्टीलचा, जास्त मोठाही नाही जास्त छोटाही नाही, या पद्धतीचा डबा घेतला. त्याला छोटासा कॉटनचं पातळ असा कपडा बांधला घट्ट. आता एक छोटीशी अशी पोळी लाटून घ्यायची, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. ती या डब्याच्या मापाची लाटून घेतली. डब्यापेक्षा थोडीशी मोठी लाटून घेतली डब्याच्या तोंडापेक्षा. आता निम्म्या भागात आपण जे केलेलं आहे सारण ते निम्म्या भागामध्ये टाकायचं. या पद्धतीने डब्याच्या काठावर दुमतून असं घेऊन काठाच्यानी या पद्धतीने कापून घ्यायचं. यामुळे एक सारख्या सगळ्या आपल्या होतात करंज्या. या पद्धतीने सगळ्यात अशा पद्धतीने बनवून घेऊ. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट बनल्या जातात. या पद्धतीने सगळ्या लाटून घेतलेल्या आहे. तेल तापायला ठेवलं लोखंडी कढईमध्ये. तेल तापलं की त्यामध्ये कमी गॅसवर तळून घ्यायच्या, जास्त कमीही नाही आणि जास्त फुलंही नाही. या पद्धतीने अशा पद्धतीने थोड्याशा लालसर अशा तळून घ्यायच्या. सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहे. गौरी गणपतीसाठी अगदी झटपट अशा फक्त दहा मिनिटातच या करंज्या बनल्या जातात.